नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Mnews. सध्या अहिल्यानगरमध्ये सर्वत्र चर्चा आहे अरुण काका जगताप यांच्या जाण्याची. खरं तर काही माणसं जात नाहीत, ते काळजात घर करतात. असंच एक नाव, एक आधार, एक हाक, अरुण काका बलभीमराव जगताप. नगरचं अढळ शिखर आज आठवणींच्या आकाशात तारेसारखं झळकतंय. नगरचा राजयोगी, दोन वेळा नगराध्यक्ष, दोन वेळा आमदार, पण त्याहून मोठं होतं त्यांचं माणूसपण. जो कोणी त्यांच्या दारी आला तो रिकाम्या हाती कधीच गेला नाही. काका म्हणजे विश्वासाचं दुसरं नाव. कोरोनाच्या काळामध्ये जीव धोक्यात घालून लोकांसाठी धावणारे हे व्यक्तिमत्व होते. आरोग्य, शिक्षण, सामाजिक संस्था, क्रीडा क्षेत्र कुठेच त्यांचं योगदान थांबलं नाही. ते जिथे उभे राहिले तिथे आशा उगम पावली. एम I D C असो, रिंग रोड असो की नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर असो, नगरच्या विकासाचा पाया घालणारे हात होते ते अरुण काका जगताप यांचे. आणि आज त्याच पायावर उभा आहे पुढचा प्रवास. सुपुत्र संग्राम भैया जगताप आणि सचिन जगताप हा उजेडाचा वारसा समर्थपणे पुढे नेत आहेत. आज नगरचे रस्ते चकचकीत होतात, चौक सुशोभित होतात, उपनगरे सोयींनी समृद्ध होतात आणि या सर्वांच्या गोष्टींच्या मुळाशी आहेत अरुण काकांनी रोवलेली ती शुभ मुहूर्तमेढ. संग्राम भैयांचं ठाम, अभ्यासू आणि संवेदनशील नेतृत्व हीच तर काकांची शिकवण आहे. आणि म्हणूनच आज नगर प्रगतीच्या वाटेवर आहे, आत्मविश्वासाने, अभिमानाने. पण दोन मेचा तो दिवस, दोन मेचा दिवस, शहर थांबलं होतं, श्वास थांबला होता, दुकानं बंद, रस्ते ओस पडलेले, चेहऱ्यांवर शोक, कारण अरुण काका गेले होते. अख्खं शहर अंत्ययात्रेला वाहून गेलं होतं. डोळ्यातून अश्रूंचा वर्षाव होत होता, मनातील भावनांची गंगा वाहत होती. ही श्रद्धांजली नव्हती, ही होती आपलं माणूस हरवल्याची आर्तता. नगरवासियांच्या मनात एकच भावना होती, हे संकट फक्त जगताप कुटुंबियांवर नाही, हे आपल्या प्रत्येकाच्या मनावर आहे. आजही त्या पाऊल खुणा जिवंत आहेत, त्या आठवणींमध्ये, त्या प्रेरणेमध्ये आणि त्याहून जिवंत आहेत त्या आमदार संग्राम जगताप यांच्या कामातून. अरुण काका, तुम्ही शरीरानं गेला आहात, पण आमच्या विचारांमध्ये, आमच्या कृतीत आणि नगरच्या प्रगतीत तुम्ही आजही आहात, दिवा बनून. तो उजेड कधीच विझून देणार नाही, कारण तो वारसा चाललाय आपल्या माणसांमधून अभिमानाने. भावपूर्ण श्रद्धांजली.